पुरोगामी maharashtraचा बुरखा फाटला. हिंदू राष्ट्रामध्ये maharashtra असे राज्य आहे, त्याचा डामडौल वेगळाच दिसतो. फुले, शाहू, आंबेडकर तसेच छत्रपती शिवरायांचे नाव अभिमानाने घेतले जाते, पण त्यांच्या कार्याची दखल कोणीही घेत नाही. गेली 2 वर्षे राज्यामध्ये राजकीय उतरंडी उतरविण्या चढविण्याचा खेळ चालू आहे. कोणताच पक्ष यात मागे नाही. maharashtraत सध्या प्रमुख 4 पक्ष सत्तेत आणि विरोधातही आहे. यात कोणीही काकणभर मागे पुढे नाही. शिवसेना 2 गट, राष्ट्रवादी काँग्रेस 2 गट, भाजपा आणि काँग्रेसमध्ये नाराज व खुश किती गट आहेत त्यांचे त्यांनाच मोजता येत नाही. maharashtraने अनेक आक्रमणे परतवून लावली, तर अनेकांच्या कबरी maharashtraच्या भूमीत बांधल्या. याचा राजकारण्यांनी बोध घ्यायला हवा. पण सत्तेच्या चतकोर तुकड्यासाठी तसेच आपली जुनी पुराणी केलेली कर्मे झाकण्यासाठी कोणत्याही थराला जात आहे. पण सत्याचा चाबूक जेव्हा कडकडतो तेव्हाच भगवा झेंडा फडफडतो. ही खूणगाठ राजकारण्यांनी बांधून ठेवावी. सत्ता येते जाते, पण कपाळावरचा बदनामीचा शिक्का कोणतेही वॉशिंग मशीन धुवून काढू शकत नाही. राजकारण्यांनी हे ध्यानात घ्यायला हवे. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.